तर आठवण खूप आहेत. तर त्यातली एक अशी आहे की माझी पहिली रंगपंचमी होती गावातली.
येणार.
तर
म्हणजे आता एकच दिवस असतो, प्रेक्षक म्हणतील अरे एक दिवसात सुद्धा आता कशी खेळायची हे अक्षर सांगणार का, त्यात टिप्स देणार का? <laughs> नाही. खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा. हो, खऱ्या खऱ्या आयुष्यात खेळते आणि मला म्हणूनच खूप वाईट वाटतंय की हा रंगला आणि मी रंगले नाहीये. म्हणजे मला रंगच नाही लावलाय कोणी आणि ह्यांनी तर नाहीच लावलाय. कधी लावणारच मला रंग?
नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत अमृता आणि रोहित म्हणजेच premas Rang yave या मालिकेतील सुंदर आणि अक्षरा. तुम्हा दोघांनाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि अमृता, तुला वाढदिवसाच्या सुद्धा शुभेच्छा.
Thank you, thank you.
मालिका जी सुरू झाली आहे तेव्हापासून तुमची सेटवरची पहिलीच होळी आहे ही, तर तुम्ही किती एक्सायटेड आहात आणि काय आहे, म्हणजे आज आम्हाला फक्त सुंदर रंगलेला दिसतोय, हे काय आहे नक्की?
<laughs>
सुंदर तुम्हाला असा आता हा रंगलेला दिसतोय आणि अक्षराला रंग लागला नाही आहे. तर त्यामागे ना एक ट्विस्ट आहे की तो ट्विस्ट तुम्हाला होळीचा एपिसोड जेव्हा टेलिकास्ट होईल तेव्हा तुम्हाला तो नक्की बघायला मिळेल. तर त्यासाठी आमची मालिका बघत राहा, premas Rang yave, सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता सन मराठीवर
बरं, इथे तर तुम्ही आता अक्षरा होळी खेळली नाही आहे, पण तू खरोखर खऱ्या आयुष्यात होळी खेळतेस का आणि होळीची काही खास आठवण आहे का अशी?
हो, खऱ्या खऱ्या आयुष्यात खेळते आणि मला म्हणूनच खूप वाईट वाटतंय की हा रंगला आणि मी रंगले नाहीये. म्हणजे मला रंगच नाही लावलाय कोणी आणि ह्यांनी तर नाहीच लावलाय. कधी लावणारच मला रंग?
आहे. पुढे
<laughs> तेच तो म्हणाला तसं ट्विस्ट अँड टर्न्स आहेत छोटे छोटे, ज्याने खूप इंटरेस्टिंग काहीतरी तुमच्या समोर येणार आहे, तुम्हाला बघायला मिळणार आहे premas Rang yave या आमच्या मालिकेत. सो ते बघण्यासाठी असंच आमच्या मालिकेवर प्रेम करत राहा. आणि मला होळी खेळायला खूप आवडते.
एखादी काही खास आठवण लक्षात राहणारी, लक्षात राहिलेली?
लक्षात राहिलेल्या खूप आठवणी आहेत रंगपंचमी आणि होळी दोन्हीच्या. होळीला पूर्ण म्हणजे पुरणपोळी बरोबरच पुरणाची दिंड, ह्या डिलिशियस दोन गोष्टी असतात. म्हणजे जसं प्रत्येक सणाला एक कुठला तरी गोड पदार्थ असतोच, त्यातली puran poli most of the time repeat झालेला प्रकार आहे आणि जो सगळ्यांना आवडतो. गरम गरम पुरणपोळी, त्याच्यावरती असं तुपाची धार आणि दुधात बुडवून ती खायची, ह्यासारखा सांगा सात्विक आनंद आहे का? नाहीये. तसंच दिंड, गरम गरम दिंड मस्त फोडून त्याच्यावर तूप घालून खायची. ह्या छोट्या छोट्या गोष्टीतनं जो काही आनंद मिळतो ह्या अशाच सणावारांना मिळतो. आणि एस्पेशली होळी पौर्णिमेला आणि रंगपंचमीला. म्हणजे रंगपंचमीला I know परीक्षांचा वगैरे झोन असतो, म्हणजे लहान असताना खूप त्रास व्हायचा. रंगपंचमी आली की त्याच पिरियडमध्ये परीक्षा, पण काय परीक्षा वगैरे असा खूप त्रास. त्यात पण छान वाटणारी कुठली गोष्ट असायची तर रंगपंचमी. रंगपंचमीला खूपच म्हणजे फुगे उडवणं, म्हणजे फुगे मारणं, पाण्याचे फुगे, रंग खेळणं, रंग लावणं, लपून मारणं, असं धरून धरून बोलवून बोलवून <laughs> रंग लावणं, असं खूप मजा केली आहे आणि मला खूप आवडते. मी वाट बघतेय की आता ती मोमेंट कधी येणार आहे अक्षराच्या आयुष्यात की मला पण रंग लावतील कोणीतरी.
सुंदर, तुझी काही आठवण?
माझी अशी आठवण म्हणजे आठवणी खूप आहेत रंगपंचमीच्या आणि होळीच्या, कारण मुळात मी कोकणातला आहे, त्याच्यामुळे आठवणी अशा खूप आहेत लहानपणापासून ते कॉलेज शिक्षण होईपर्यंत सगळ्या जेवढे रंगपंचमी झाले, होळीचे सण साजरे केले, सगळे मी कोकणातच केलेत. तर आठवण खूप आहेत. तर त्यातली एक अशी आहे की माझी पहिली रंगपंचमी होती गावातली. तर मी जेव्हा घरी गेलो रंगपंचमी खेळून, तेव्हा माझ्या चेहऱ्याला की ह्या भागाला वेगळा कलर, ह्या भागाला वेगळा कलर, ह्या भागाला वेगळा, आणि केस माझे असे गोल्डन कलरचे असं झाले ना, असा मी सगळा चेहरा मोहरा घेऊन घरी गेलो होतो. तर माझी आई बोलली की अरे कोण आहेस? मी बोललो काही रोहित आहे मी. ती बोलली, काय झालंय तुझं हे? मी बोललो अगं खेळून आलो रंगपंचमी वगैरे. तर अशी एक आठवण आहे. आणि मुळात कोकणातलं असल्यामुळे रंगपंचमी, होळी किंवा शिमगा हा सण खूप मोठ्या प्रमाणात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. त्यामुळे मला खूप भारी वाटतं रंगपंचमी आणि होळी हे सण सेलिब्रेट करायला. आत्ताही सेटवर तुम्ही बघा असाल की सेटवर आमच्या होळीचं सेलिब्रेशन चालू आहे, शूट चालू आहे. तर मी जशी रिअल लाईफमध्ये मजा करतो तशी आत्ता शूट करताना सुद्धा तेवढीच मजा आणि तेवढ्याच एनर्जीने काम करतोय आणि खूप भारी वाटते मला आता हा सिक्वेन्स पूर्ण शूट करताना.
रोहित, आता तू सांगितलं कोकणातला आहेस, तू आता जाणार आहेस का शिमग्याला?
हो, मी म्हणजे आता गेले 2-3 वर्ष मला जायला मिळालं नाही आहे कोविड आणि कामाच्या या सगळ्या धावपळीमुळे. पण यावर्षी मी नक्की ट्राय करणार आहे कोकणात जायचं, माझ्या शिमग्याला जायचं. कारण शिमगा म्हणजे जर शिमगा तुम्हाला अनुभवायचा असेल तर तुम्हाला कोकणातच <laughs> यावं लागेल असं माझं तरी म्हणणं आहे. तर मी नक्की ट्राय करणार आहे ह्यावर्षी जाण्याचं.
अक्षरा, तू आता सांगितलं की तुला पुरणपोळी खायला खूप आवडतं तुपाच्या धारेसकट, तू बनवतेस का?
हो, अर्थातच मला बनवायलाही खूप आवडतं आणि बनवल्यानंतर खायला घालायला जास्त आवडतं.
बनवता येतं?
म्हणजे मी जर 25 एक पुरणपोळ्या केल्या तर त्यातली मी एकच खाईन, बाकी सगळ्या खायला घालीन. मला प्रचंड आवडतं असं सगळ्यांना करून खायला घालायला.
आत्ता रोहितने सांगितलं की लहानपणी तो अगदी एका साईडला हिरवा एका साईडला काळा झाला होता, तर तू आता स्किन केअर म्हणून काय टिप्स देशील होळी खेळताना, काय करायला हवं?
खरं तर त्यात पण मी टिप्स नाही देणार. म्हणजे आता एकच दिवस असतो, प्रेक्षक म्हणतील अरे एक दिवसात सुद्धा आता कशी खेळायची हे अक्षर सांगणार का, त्यात टिप्स देणार का? <laughs> नाही नाही, टिप्स असं काही नाही. फक्त ज्या पद्धतीने रंग लावतात तर थोडंसं केअरफुली लावा, डोळ्यात वगैरे जाऊ देऊ नका. डोळ्यांना काही हार्म होऊ शकतं, मेजर हार्म होऊ शकतो. सो तेवढं फक्त सांभाळा. बाकी कशी खेळा होळी, कसाही लावा रंग, काही फरक पडत नाही. प्रिकॉशन्स एवढ्याच, म्हणजे काही वेगळं काही नाही. म्हणजे आम्ही तर असं लहानपणी काही केलेलं नाही प्रिकॉशन्स वगैरे. पण आजकालचे रंगही थोडे चांगल्या पद्धतीचं नसतात, चांगल्या क्वालिटीचं नसतात. पूर्वी म्हणजे मी लहान असताना तरी असं काही ऑर्गॅनिक कलर्स वगैरे असं काही नव्हतं. बिंदास सगळे रंग आम्ही आणायचो, खेळायचो, अगदी छोट्या छोट्या 5-5 रुपयाच्या पुड्यावर आम्हाला काही झालं नाही. पण आजकाल तसं नाहीये. कलर खूप भ्रष्ट झालेत आणि खूप घाणेरड्या पद्धतीने चेहऱ्यावर काही रिॲक्शन्स येऊ शकतात. सो त्याची काळजी घ्या, आपल्या स्किनला जपा आणि आपल्या स्किनप्रमाणे होळी खेळा, रंगपंचमी खेळा.
बरं, बऱ्याचदा असं होतं की आपले सीन लागलेले असतात, आपल्या घरच्यांसोबत होळी साजरी करता येत नाही. पुष्कळदा असं होतं, प्रत्येक सण आपल्या असं घरच्यांसोबत साजरा करता येत नाही. होळी तुम्ही लोक साजरी करता का घरच्यांसोबत किंवा कशी करता?
मला असं वाटतं प्रत्येकच जण ह्या फील्डमध्ये असणारा प्रत्येक व्यक्ती किंवा कोणीही ज्याला वेळ मिळत नाही, मला ही माझी फॅमिलीच वाटते. आणि या फॅमिलीबरोबर काय आणि घरच्या फॅमिलीबरोबर काय, म्हणजे रिअल लाईफ आणि रिअल लाईफ, आम्ही सगळ्यात जास्त काळ इथे एकत्र घालवतो. सो ही माझी एक फॅमिलीच आहे आणि त्यांच्यावर सेलिब्रेट केल्याने सुद्धा मला तितकाच आनंद मिळतो जितका माझ्या घरच्यांबरोबर केल्यानंतर. सो मला असा फार काही फरक नाही जाणवते की अरे यार मला वेळ नाही मिळाला, घरच्यांबरोबर सेलिब्रेट करायची होती. मी इथे केली ते one and the same thing, माझ्यासाठी दोन्ही एकच गोष्टी आहेत आणि मला इथे तेवढीच या सगळ्यांबरोबर मजा येते आणि हे तेवढेच सगळे माझ्या प्रियजन आहेत, सगळ्या प्रेमाच्या व्यक्ती आहेत असं मला वाटतं.
रोहित, तू कशी साजरी करतो घरच्यांसोबत?
मी जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे मी कोकणातल्या, त्याच्यामुळे होळी हा सण एक वेगळ्या लेवलला जाऊन साजरा करतो. पण हां, मलाही असं वाटत नाही की घरच्यांसोबत किंवा मी जी होळी खेळतो किंवा रंगपंचमी खेळतो ती मी मिस करतोय असं काय करतोय. कारण 24 तासांपैकी एक नाही म्हटलं तरी एक 12-13 तास आम्ही सेटवरती असतो. त्याच्यामुळे ही एक आमची एक फॅमिलीच आहे. आणि हे असं अमृता म्हणाली तसं की सगळेजण खूप छान आहेत आणि खूप आम्ही एकत्रच, म्हणजे असं वाटत नाही की मी घरातनं कुठे बाहेर कामासाठी आलो. असं वाटतं की मी कुठेतरी बाहेर कामाला होतो आणि आत्ता घरी आलो आणि आत्ता आम्ही घरात सगळे मिळून परत एकदा पूर्ण आत्ता जे आम्ही होळीचं सिक्वेन्स शूट करतो, असं वाटतं की आत्ता आम्ही कामाला होतो, आता मी घरी आलो आणि आत्ता आम्ही होळी खेळायला सुरुवात केली आहे. तर मी खूप एन्जॉय करतोय.
होळीचा सीन चालू आहे, सिक्वेन्स चालू आहे, तर ह्याच्यामध्ये तुमच्या दोघांच्या काही अशा गोड आठवणी किंवा खास फनी मुमेंट वगैरे एकमेकांना आठवतील अशा, तुला हिच्याबद्दल किंवा हिला तुला तुझ्या याच्याबद्दल फनी मुमेंट?
फनी मुमेंट्स तुला काय आठवतं?
नाही, मला यांनी रंग नाही लावला एवढं.
ती सॅड मुमेंट झाली.
हा,
तिचं एकच म्हणणं आहे की सुंदरने अक्षराला रंग लावावा आणि तो सिक्वेन्स लवकरच येणार आहे आणि तिची ती इच्छा पूर्ण होणार आहे.
मग तेही तुम्हाला बघायला मिळणार आहे. हा, सो पेशन्स ठेवा, तुम्हाला बघायला मिळेल की सुंदर मला कसं रंग लावतो. मी आत्ता जशी दिसते तशी नसणार आहे. सो तोही एक ट्विस्ट आहे. आणि फनी मोमेंट्स
बरं, आता
फनी मुमेंट्स अशा म्हणजे असं फनी मुमेंट अशा काय नाही आहेत. म्हणजे गमती जमती सेटवरती गमती जमती होत असतात म्हणजे.
चालूच असतात. आम्ही फनी मोमेंट्स मध्ये जगून शूट करतो.
हां हां, म्हणजे फनी मुवमेंट करतो आणि मग शूट करतो असं असतं.
हा, म्हणजे आम्हाला फनी मोमेंट करताना कट म्हणतात आणि मग आम्ही ऍक्शनला सीन करतो. <laughs>
बरं, जाता जाता एक होळीचं गाणं तुमच्या दोघांकडनं प्रेक्षकांसाठी.
ही खूप छान गाते.
हो, आम्ही ऐकला आवाज मगाशी.
तेच गाऊ.
कुठलंही चालेल, दुसरं म्हटलं तरी चालेल.
खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, खेळताना रंगबाई होळीचा होळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा, फाटला ग कोणा माझ्या चोळीचा.
खूप सुंदर. परत एकदा प्रेक्षकांना आवाहन काय कराल?
Thank you.
सेलिब्रिटी कट्टाच्या सर्व प्रेक्षकांना premas Rang yave या टीमकडून होळीच्या आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होली.
Celebrity कट्टाच्या प्रेक्षकांना premas Rang yave या आमच्या पूर्ण टीमकडून होळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. बघत रहा सन मराठीवर सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता.